नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आता आपल्याला मित्रांनो आपली जे काही पाठ सुरू आहे म्हणीचं ते one by one by one आपण फास्टमध्ये काय करतोय सध्या रिव्हिजन करतो. त्याच्यामुळे आपल्याला त्या गोष्टी व्यवस्थित काय करून घ्यायच्या आहे, समजून घ्यायच्या आहे की आपल्या ज्या काही म्हणी सुरू आहेत त्या कशा आठवण ठेवायच्या. आपलं ते व्यवस्थित वन बाय वन आपण अर्थानुसार काय घेत आहोत चालू केलं. आता मित्रांनो आजची नवीन म्हण आपण सुरू करावू करू. त्याच्यामध्ये आहे करावे तसे भरावे. म्हणजे जसे तुमचे कर्म असतील तसे तुम्हाला काय करावं लागेल मित्रांनो, फळ भोगावं लागेल. जसे चांगले वाईट करावे तसे चांगले वाईट परिणाम भोगावे लागतील. म्हणजे जसे तुम जैसे ज्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर, तसं सारखं आहे ते, करावे तसे भरावे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो कर नाही त्याला डर कशाला. म्हणजे एखाद्याला एखादी गोष्ट चूक न केल्याचं काही भीतीच नसते, म्हणजे आज काही केलंच नसेल तर त्याला त्याची काय असणार नाही, भीती असणार नाही. म्हणून म्हटलं जातं कर नाही त्याला डर कशाला. त्याच्यानंतर मित्रांनो कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. मन बघा, कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. या म्हणीचा अर्थ काय असतो मित्रांनो, ज्यांचा स्वभाव जन्मतः वाईट असतो त्याला किती सुधारायचा प्रयत्न केला तरी बदलत नाही. आणि तुम्ही बघा तुमच्या आयुष्यामध्ये बरेचसे असे लोक भेटतील तुम्हाला ज्याचा स्वभाव वाईटच असणार आहे. तुम्ही त्याच्यावर किती प्रेम करा, तुम्ही काही करा काही करा, त्याला किती बी द्या, काही बी करा, त्याचा जो स्वभाव आहे मूळतः तो कधी बदलत नाही. म्हणून म्हणलं जातं की कडू कारले तुपात तळले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. म्हणजे ज्या माणसाचा जसा स्वभाव आहे तो तसाच राहील, तो बदलत नाही. त्याच्यानंतर आहे मित्रांनो करीन ती पूर्व. काही काही गोष्ट लोक बघा, आता जेव्हा हे गोष्ट कधी असतात माहिती आहे का, जेव्हा तुम्ही टीममध्ये टीम वर्क जेव्हा करत असताना तेव्हा तुम्हाला टीम वर्क करावं लागतं. टीम वर्क करत असताना प्रत्येकाचे म्हणणे ऐकून घ्यावं लागतं. परंतु एखादा असा असतो तो काय असतो, मी म्हणेन ते पूर्व दिशा है ना, मी करीन ते पूर्व, म्हणजे त्याचंच ऐकायचं आपण असं त्याचं म्हणणं असतं. मग मी करीन ते पूर्व असं जे मन व्यक्ती असतो ना तेव्हा त्याला म्हणलं जातं की मी करीन ते पूर्व म्हणजे मी करीन ते योग्य, मी म्हणेन ते बरोबर, अशी वृत्ती जेव्हा थोडक्यात जो असतो ना हेकटपणा माणसात, जे हेकटपणाची वृत्ती असते त्याला म्हणलं जातं मी करीन ते पूर्व. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो कसाबाचे घरी सण आणि शेळ्या मेंढ्याचे मरण. कसाबाच्या घरी सण आणि शेळ्या मेंढ्याचे मरण म्हणजे काय असतं, मोठ्या लोकांच्या घरात जेव्हा समारंभ असतो ना तेव्हा जो नोकर चाकर असते त्यांना काय करावं लागतं, खूप कष्ट किंवा सहन करावं लागतं. म्हणजे कसाबाच्या घरी सण आणि शेळ्या मेंढ्याचे मरण म्हणजे काय असतं, जे मोठमोठे लोक असतात ज्यांच्या पार्ट्या फंक्शन्स असतात त्याच्यामध्ये तुम्ही बघा जे काही नोकर चाकर असतात त्यांची हलाखीची परिस्थिती होऊन जाते, त्यांना लई कष्ट करावं लागतं. मग अशी जेव्हा परिस्थिती असते तेव्हा म्हणलं जातं की कसाबाचे घरी सण आणि शेळ्या मेंढ्याचे मरण, है ना. त्याच्यानंतर ची म्हण आहे मित्रांनो समोरची म्हण आहे, कंबरेचे सोडले आणि डोक्याला बांधलं. कमरेचे सोडलं आणि डोक्याला बांधलं. आता कमरेचे सोडलं आणि डोक्याला बांधणं म्हणजे काय असतं, तर लाज लज्जा पार सोडून देणे असतं. काही काही लोक बघा जेव्हा दारू पिलेले असतात ना, तेव्हा ते असे कारनामे असे कारनामे करतात का तेव्हा ते मग म्हटलं जातं गावामध्ये, हे कसं आहे माहिती आहे का, हे कमरेचं सोडलं आणि डोक्याला बांधल्यासारखं आहे. म्हणजे यांनी पार लाज लज्जा काय करून टाकली आहे, सोडून सोडून म्हणजे लाज लज्जा सोडून दिली आहे. असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा त्याला लाज लज्जा सोडून दिली असं न म्हणता म्हणीच्या जर भाषेत म्हणायचं झालं तर म्हणायचं काय, कमरेचं सोडलं आणि डोक्याला बांधलं. त्याचा जर मराठीचा अभ्यास चांगला असेल तर तो समजून जाईल, यांनी मला म्हटलं की मान यांनी मला म्हटलं की मी आता लाज लज्जा सोडून दिलेलं आहे, असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, कांदला कांदा पडला पेवात पिसा हिंडे गावात. काय म्हण आहे, कांदा पडला पेवात आणि पिसा हिंडे गावात. या म्हणीचा अर्थ काय असतो, चुकीच्या मार्गाने शोध घेण्याचा प्रयत्न करणे. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला एखाद्या गोष्टीचा शोध घ्यायचा आहे तो तुम्हाला करेक्ट डायरेक्शननं जाता आला पाहिजे, परंतु तो जर तुम्ही नाही गेलं आणि चुकीच्या मार्गाने जर गेलं आणि जर तुम्हाला असं म्हणायचं आहे एखाद्याला की तुम्ही चुकीच्या मार्गाने जाताय, परंतु तो जर म्हणीच्या भाषेत म्हणायचा तर तो काय म्हणेल, कांदा पडला पेवात आणि पिसा हिंडे गावात. म्हणजे चुकीच्या मार्गाने एखाद्या गोष्टीचा शोध घेणं असं असतं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, काट्याचा नायटा करणे. काट्याचा नायटा करणे हे म्हण खूप प्रचलित आहे बघा, बहुत भरपूर वेळेस पेपरमध्ये विचारली आहे ना. काट्याचा नायटा करणे म्हणजे एखाद्या शुल्क गोष्टीचा भलताच विपर्यास करणे. एखाद्या शुल्क शुल्क गोष्टीचा भलताच विपर्यास जेव्हा केलं जातं तेव्हा त्याला म्हणलं जातं की काट्याचा नायटा करणे. यालाच अजून समानार्थी म्हण आहेत मित्रांनो, राईचा पर्वत करणे किंवा पराचा कावळा करणे. पराचा कावळा करणे, राईचा पर्वत करणे, काट्याचा नायटा करणे, ह्या सगळ्या म्हणीचा एकच अर्थ होतो, एखाद्या शुल्क गोष्टीचा भलताच विपर्यास करणे. म्हणून तुम्ही मन जेव्हा अभ्यास करताना तेव्हा व्यवस्थित लक्षात ठेवा मी काय बोलतोय काय नाही. आणि ह्या रोजच्या पाच पाच दहा दहा चालू आहे, त्याच्यामुळे एक दिवस तुमचा असा येईल का तुम्ही व्यवस्थित सगळ्या म्हणी कंप्लीट केलेल्या असाल. फक्त स्वतःसोबत प्रामाणिक असणं खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, कावळ्याच्या सापाने कावळ्याच्या शापाने गायी मरत नसतात. शाप असतो ना, तुम्ही म्हणता ना मी तुम्हाला शाप देतो हे देतो, तो तो वाला शाप. कावळ्याच्या शापाने गायी मरत नसतात. याचा अर्थ काय असतो मित्रांनो, शूद्र माणसाने थोर मोठ्यांना किती दूषित दूषणे दिली तरी थोर मोठ्यांचे काही बिघडत नाही. म्हणजे एखाद्या दुर्गुण व्यक्तीने किंवा थोर मोठ्या व्यक्तीला जरी तुम्ही बोललं काही केलं तरी त्याच्यावर त्याचा काही फरक पडत नाही किंवा त्याच्यावर कोणताही म्हणजे त्याच्या जे काही रिस्पेक्ट आहे त्याच्यावर काही बदल होत नाही. थोर थोर असतो आणि जे काही शूद्र लोक असतात ते शूद्र असतात है ना, कमी डोक्याचे माणसं असं मानलं जातं सरळ सरळ बस. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, कानाला ठणका न नाकाला औषध. कानाला ठणका न नाकाला औषध म्हणजे याचा अर्थ काय झाला, ठणका लागला कानाला ना औषध कुठं दिलं नाकाला. याचा अर्थ रोग एकीकडे आणि औषध भलतीकडे, म्हणजे रोग भलताच आणि उपचार दुसरीकडेच करायचं. याला म्हणलं जातं कानाला ठणका न नाकाला औषध. म्हणजे रोग एकाकडे असणार आणि उपचार दुसरीकडे चालू असणं, असं जेव्हा परिस्थिती असते तेव्हा म्हणलं जातं की कानाला ठणका आणि नाकाला औषध. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, काशीत मल्हारी महात्मा. म्हण काय आहे? काशीत मल्हारी महात्मा. या म्हणीचा अर्थ काय मित्रांनो? नको तेथे नको ती गोष्ट करणे. म्हणजे ज्या ठिकाणी जी गोष्ट करायची आहे ती तिथं न करता दुसऱ्या ठिकाणी केलं जातं, तेव्हा त्याला म्हणलं जातं काशीत मल्हारी महात्मा. आता मला सांगा, तुमचा पेपर आहे इतिहासाचा आणि तुम्ही अभ्यास करून भू भूगोलाचा गेलं, म्हणजे याचा अर्थ काय झाला? नको तिथे नको ती गोष्ट करण्यासारखी झाला का नाही? म्हणून म्हटलं जातं की नको त्या ठिक नको तेथे नको ती गोष्ट करणे म्हणजे काशीत मल्हारी महात्मा असतो असं म्हणलं जातं. त्याच्यानंतर आहे कानात बुगडी गावात फुगडी. काय म्हण आहे मित्रांनो? कावा कानात बुगडी आणि गावात फुगडी. म्हणजे या म्हणीचा अर्थ काय मित्रांनो? आपल्या जवळच्या छोट्याशा संपत्तीचे मोठे प्रदर्शन करणे. काही काही लोकांची खरंच टेंडन्सी असते. सपोज एखादा मोन घे मोबाईल घेतला त्याने, आयफोन घेतला किंवा एखादा काही प्लॉट घेतला असेल, तो चौकामध्ये येऊन एवढ्या बढाया मारते, एवढ्या बढाया मारते, म्हणजे आहे तर संपत्ती त्याची छोटीशी, परंतु तो एवढा त्याचं प्रदर्शन करते ना भयानक. म्हणजे ज्या वेळेस अशा एखाद्या माणसाची टेंडन्सी असते की आपल्याकडे आहे छोटंसं पण त्याचं भला प्रदर्शन करून सांगायचं, तेव्हा म्हणलं जातं कानात बुगडी गावात फुगडी. म्हणजे आपल्या जवळच्या छोट्याशा संपत्तीचे मोठे प्रदर्शन करणे. असे भरपूर लोक तुम्हाला तुमच्या गावात, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या मित्रपरिवारात भेटून जातील. त्याच्यानंतर आहे मित्रांनो, काठीने मारल्याने पाणी दुंबत नाही. कधी तुम्ही नदीवर, तलावावर गेला असेल तर अशी काठी पकडायचं आणि पाण्यावर मारायचं, त्याच्यावर वेव तयार होतात, परंतु तो पाणी कधी फाटत नाही. जर तुम्ही हे गोष्ट नोटीस केलं असेल तर त्याच्यावर म्हण तयार झाली आहे काय? काठी मारल्याने पाणी दुंबत नाही. म्हणजे जे अतूट नाते असतात ते किरकोळ ते किरकोळ कारणामुळे तुटत नाही. कधी कधी बघा तुमची, आता तुम्ही दोघं जर मित्र आहे, एकदम घट्ट मित्र आहे, एकदम जबरदस्त मित्र आहे का तुम्ही जीवाभावाचे मित्र आहे, है ना. आता जीवाभावाची मैत्री तुमची पाहिल्यानंतर कोणी कोणी एखादा काय करतं, तुमची मैत्री तोडण्यासाठी तुमच्यामध्ये काहीतरी दोघांमध्ये विष पेरत असतं. म्हणजे काहीतरी याचं त्याला सांगणे, त्याचं त्याला सांगणे, म्हणजे तुमच्या दोघांमध्ये मिसअंडरस्टँडिंग झाली पाहिजे आणि तुमची मैत्री तुटली पाहिजे. किंवा कोणाचा चांगला संसार चालला असेल तर त्यांच्या संसारामध्ये मीठ टाकण्याचं काम काही काही लोकं करत असतात. मग हे असं करूनही जरी एखादा नाता टिकून जरी राहत असेल, म्हणजे एक असं करून जर तुमचं नाता टिकून राहत असेल, जो अतूट आहे, जो कधी तुटणार नाही, कोणी किती लोकं जरी आले ते त्याला संपवू शकत नाही. मग अशा वेळी म्हटलं जातं की काठी मारल्याने पाणी दुंबत नाही. म्हणजे जे अतूट नातं आहे तो छोट्या छोट्या कारणामुळं कधी तुटत नाही, असं असतं मित्रांनो. म्हणून प्रत्येक म्हणीला महत्त्व आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्याचं काय आहे, काम आहे. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, कुंभार तसा लोटा आणि बाप तसा बेटा. कुंभार तसा लोटा आणि बाप तसा मेटा बेटा, म्हणजे जसा आई-बाप असतं तशी संतती असते. आता मला हे गोष्ट सहसा पटत नाही, कारण कधी कधी मायबाप चांगले असतात, पोरं बदमाश असतात, पोरं चांगले असतात, मायबाप थोडेसे उद्धट असतात, असं कधी होऊ शकते. परंतु मन असं म्हटलं जातं की कुंभार तसा लोटा आणि बाप तसा बेटा, जशी खान तशी माती म्हणलं जातं ना, त्याच्यासारखं. म्हणजे जसे मायबाप असतात तशी काय असते, संतती असते. ह्या होत्या व्यवस्थित म्हणी मित्रांनो. आपण कोणत्या कोणत्या म्हणी शिकल्या बघा.
करावे तसे मरावे, कडू कारले तुपात जडले साखरेत घोळले तरी कडू ते कडूच असतं, करीन ती पूर्व दिशा. त्याच्यानंतर कसबाने घरी सण आणि शेळ्या यांचे काय असतात, मरण असतात. त्याच्यानंतरची म्हण शिकवलं मित्रांनो तुम्हाला मी की कमरेचे सोडले आणि डोक्याला बांधलं. त्याच्यानंतर कांदा पडला पेलात आणि पिसा हिंडे गावात. त्याच्यानंतर काट्याचा नायटा करणं. त्याच्यानंतर कावड्याच्या शापाने गायी मरत नसतात. त्याच्यानंतर आहे कानाला ठणका नाकाला औषध. त्याच्यानंतर आहे काशीत मल्हारी महात्मा. नंतर कानात बुगडी आणि गावात फुगडी. त्याच्यानंतर काठी मारल्याने पाणी दुंबत नाही. आणि शेवटची म्हण शिकवलं होतं कुंभार तसा लोटा आणि बाप तसा बेटा. तोपर्यंत रिव्हिजन करून घ्या सर्व म्हणी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, अभ्यास करत राहा. धन्यवाद.